नमस्कार मित्रांनो, N S B digital मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. बांधकाम कामगार साईट हे आचारसंहितेच्या काळामध्ये बंद राहणार आहे. तर चला मग बघूया आपण साईट बंद आहे का, काही एक फॉर्म आलेला आहे आपल्याकडं, ते बघू आपण भरून बंद आहे काय रिन्युअलसाठी. तर चला आपण बघू, आधी प्रोफाईल चेक करून घेऊ, आधार नंबर टाकून घेऊ. आधार नंबर टाकून प्रोसीड टू फॉर्म करायचा. ओ टी पी आल्यानंतर ओ टी पी टाकून घ्या. ओ टी पी आलेला आहे, आपण ओ टी पी टाकून घेऊ. ओ टी पी टाकून घेतलेला आहे. आता व्हॅलिडेट ओ टी पीवर क्लिक करू. हे बघा, स्टेटस काय आहे आपलं, इनॅक्टिव्ह आहे. रिन्युअल डेट सोळा तीन दोन हजार चोवीस निघून गेलेली आहे. तर आपल्याला हे आता रिन्युअल करायला लागणार आहे. नेक्स्ट रिन्युअल डेट किती आहे, सोळा तीन दोन हजार चोवीस. तर मग काय करायचं मित्रांनो, रिन्युअल करता वेळेस हे बघा, हा रजिस्ट्रेशन नंबर आहे का, ह्यो रजिस्ट्रेशन नंबर कॉपी करून घ्यायचा, नाहीतर कुठंतरी बाजूला लिहून घ्या. आपण कॉपी करून घेऊ. कॉपी केल्यानंतर बांधकाम कामगार नूतनीकरण या इथं यायचं. आल्यानंतर हे बघा, वर दिलेलेच आहे new registration renewal claim application has been stopped. तरी पण आपण करून बघू होतं आहे का नाही होत आहे. हे बघा, ऑप्शनच नाही आहे. अपडेट रिन्युअलचं आहे, न्यू रिन्युअलचं ऑप्शनच नाही आहे. बघू फॉर्म ओपन होतो का आपला. तर मित्रांनो, होत नाही आहे रजिस्ट्रेशन, तरी आपण साईट चालू झाल्यानंतर आपण तुम्हाला न्यू रजिस्ट्रेशन आणि रिन्युअल कसं करायचं याच्या याच्याबद्दल पूर्ण माहिती आपला एक व्हिडिओ बनवला आहे न्यू रजिस्ट्रेशनचा, तो पाहून घ्या. आचार संहिता संपल्यानंतर आपलं रजिस्ट्रेशन चालू होणार आहे आणि आपल्याला ही मिळणारी या गृहोपयोगी वस्तू आहे त्या आचार संहिता संपल्यानंतर आपली पावती, आपली एक रुपयाची जी पावती आहे ती आणि त्याच्यावर एक फॉर्म भेटतो, हा एक हमीपत्र असं घेऊन आपल्याला जवळील महाराष्ट्र बांधकाम कामगार आपल्या जिल जिल्ह्याच्या ठिकाणी असणारं ऑफिस आहे तिथं घेऊन जायचं आहे आणि तिथं येऊन आपला फॉर्म जमा करायचा आहे. सात आठ दिवसानंतर आपल्याला आपलं पेटी, गृहोपयोगी वस्ती, भांडी संच मिळेल. धन्यवाद मित्रांनो, ही महत्त्वाची माहिती होती. बांधकाम कामगार साईट आपण लाईव्ह पाहिलेली आहे की चालत नाही आहे सध्या. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला आपल्या सबस्क्राईब करून घ्या, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद मित्रांनो.